जो प्रभाव आपण पाहतोय, गरमीची लेवल हद्दपार होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी वळणं भरलेत, काही ठिकाणी चांदणे तुंबन तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. 14-15च्या डेटनुसार वातावरण हे सक्रिय राहिलंय, ज्याची पूर्वकल्पना शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला अगोदरच दिली. राज्यामध्ये अजून एक अफवा पसरते, त्या अफवेचा मी पूर्णपणे तुम्हाला उल्लेख केला देखील आहे. आज आपण या रेकॉर्डिंगमध्ये मान्सून संदर्भात आणि मान्सूनच्या हालचाली संदर्भात, त्याचबरोबर आजच्या 16 मेला कुठल्या भागांमध्ये वादळी पाऊस होईल याची पूर्वकल्पना देण्याचा प्रयत्न करतोय. पण हा व्हिडिओ शेतकऱ्यांनी सर्वांना शेअर करायचा आहे आणि तोडकर हवामान अंदाज असलेल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून त्यांना फॉलो देखील करायचं आहे, कारण की आपण कृषी कॉर्नर सचिन ठाकरे, समाधान देवकते या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत या चॅनल्सला मान्यता दिलेली आहे. किंवा अधिक माहितीसाठी फेसबुक तोडकर हवामान अंदाज सर्च करू शकता किंवा शेतकरी फक्त शेती फक्त या फेसबुक पेजला देखील फॉलो करू शकता. आता वळूयात 16 मेच्या पूर्ण डिटेल्सकडे, कारण की 16 मेला सुद्धा बऱ्याच भागांमध्ये गरमीची लेवल हद्दपार होणार आहे. ज्या भागांमध्ये अवकाळी पाऊस बरसलाय त्या भागामध्ये पुन्हा वातावरण सक्रिय होण्यासाठी ही 16 मे अजूनही प्रभावी ठरते. तर जिल्ह्यानुसार आणि विभागानुसार बघूयात. सुरुवातीला करतोय खानदेश जिल्ह्याची माहिती. जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर तसेच धुळ्याच्या दक्षिणेकडील असलेला मनमाड नाशिकचा भाग येथे आज वादळी वाऱ्यासह स्थानिक लेवलसारखा पाऊस पडेल. नाशिक जिल्ह्यामध्ये सलग मागच्या 5 दिवसापासून धुमाकूळ घातलेला पाऊस एक दोन ठिकाणी अशा 10-20% वारीनुसार दिवस म्हणजे कमी येईल, पण मात्र 80% भागांमध्ये पुन्हा सुद्धा वातावरण सक्रिय होईल, तर 30-40% भागांना पुन्हा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. हे झालं नाशिकचं आणि खानदेशचं. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात सोडलेल्या भागात ह्या 3 दिवसामध्ये पाऊस होईल, पण पावसाचा जो जोर आहे तो वातावरण स्थानिक लेवलला अचानकच बनेल. दुपारनंतर कोणत्याही क्षणी हा पाऊस ॲक्टिव्हेट होईल. पावसाची शक्यता मराठवाडा आणि विदर्भातही आहे. मागील 2 दिवसापासून सतत पडत असलेल्या भागामध्ये सतत वातावरण निर्माण होणार आहे. या वातावरणाची जी तीव्रता आहे ती पहिल्यापेक्षा थोडी अधिक बनते. ओढे, नाले, नदी वाहील अशी कंडिशन जरी सध्या मोजक्या भागांमध्ये जरी होत असली तरी मात्र चांदन तुंब पाऊस हा बऱ्याच ठिकाणी होताना आपण पाहतो आहे. आजच्या कालच्या 2-4 दिवसामध्ये असं सुद्धा झालंय की बऱ्याच भागांमध्ये पाऊस सोडतो आहे. मित्रांनो, ही कंडिशन होत राहणार आहे, कारण की तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत कृषी कॉर्नर या चॅनल अंतर्गत आपण खूप वेळेस जाहीर केलंय की ह्या अवकाळी पावसाची टक्केवारी 65% आहे. उर्वरित 35% भागांना फक्त पेंडवणी किंवा कमी अशा स्वरूपाचा हा पाऊस होईल. पण काळजी करू नका, पावसाची लेंथ जी आहे, तारीख जी आहे ती 27 मे पासून अजूनही 2-3 जून पर्यंत कायम टिकून राहणार आहे. मध्यंतरी 20 मेला पाऊस थोडा जोर ओसरल्यासारखा वाटेल, पण तो त्याच पद्धतीने उफाळी परत एकदा मारणार आहे.
मित्रांनो, आणखीन एक मान्सूनबाबत आपण एक खुलासा करणार आहोत. तोडकर हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपण ज्या सायक्लॉनचं म्हणजे ज्या चक्रीवादळाचं जे पूर्वानुमान दिला होता त्याच पद्धतीनं सध्या शक्ती या चक्रीवादळाची निर्माण होईल अशा बातम्या येत आहेत. त्या बातम्यासंदर्भात आपण स्पष्टीकरण देखील दिलेले आहे. तुम्ही तिथे जाऊन देखील सर्च करू शकता किंवा कृषी कॉर्नरच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही चेक करून देखील पाहू शकता, तिथे देखील उल्लेख केलेला आहे. मान्सून बाबतीत पेरण्या कधी होतील किंवा केव्हा पेरण्या करायच्या आहे, बरेच जण म्हणतात आमच्या भागामध्ये वळणं भरले, चांदण तुंबन पाऊस झालाय, आम्हाला पेरणी करण्यात इतका ओल झालेली आहे, पेरणीची रिस्क घ्यावी का? तर तोडकर हवामान अंदाज करणं हा प्रयोगशाळेकडनं हा सल्ला नाही. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाजतर्फे पेरणीचा सल्ला कुठल्या तारखेला देण्यात येतो हे देखील पाहूयात. तो त्या अगोदर आपण मान्सूनची वाटचाल कुठपर्यंत आली आणि त्याचा पुढचा पाऊल कुठपर्यंत कोणत्या तारखेला आहे देखील पाहूयात. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि माहिती जी दिलेली असते कुठल्याही माध्यमामध्ये त्यांना तो फॉलोअप करायला विसरू नका. ठीक आहे, आपली जी कमेंट्स आहे ती कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, मान्सून अंदमान निकोबार पार करून जवळपास एक दिवस पूर्ण झालाय. त्यामुळे मान्सून आता श्रीलंकेच्या मार्गे केरळात प्रवेश करण्याची शक्यता दाट दिसते. अरबी समुद्रामध्ये त्याने पहिलं पाऊल मागच्या 12 तासामध्येच ओलांडलंय. त्यामुळे श्रीलंका व्यापत हा केरळमध्ये दिनांक 25 किंवा 26 तारखेच्या आसपास येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर मान्सून हा महाराष्ट्रात येण्यासाठी किंवा कर्नाटक वगैरे व्यापून केरळ व्यापून तो महाराष्ट्रात प्रवेश करण्यासाठी त्यानंतर आठवड्याभराचा कालावधी लागणार आहे. आणि महाराष्ट्रात मान्सून 11 जूनला प्रवेश करेल, त्यानंतर तो कोकण किनारपट्टीला झुडपेल. पण आता एवढ्या फास्ट आलेला मान्सून महाराष्ट्रामध्ये 11 जून का घेतोय हा तुमचा मेन प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण कृषी कॉर्नरच्या माध्यमातून देतोय. तर बघा, मान्सूनला जो अडथळा सायक्लॉनचा आपण सांगितलेला आहे, हा सायक्लॉन मान्सून कुठल्या दिशेला नेऊन घालतोय हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिले आहे किंवा स्वतः मी लाईव्ह येऊन ह्या कृषी कॉर्नरवरती ते अजून स्पष्टीकरण करेल. त्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या लाईव्हला देखील हजर राहा. तर बघा, 11 तारीख का सांगतोय, 11 तारखेचं महत्त्व काय आहे, कारण की मान्सून केरळामध्ये 26-27 तारखेला येतोय, मग त्यानंतर 11 तारीख ही जवळपास 15 ते 16 दिवस लांब राहते. पण या कालावधीमध्ये बनलेल्या सायक्लॉनमुळे मॉडेल सध्या तरी मान्सून हा जो विशेष भाग आहे तो 11 तारखेच्या 2 दिवस 48 तास अगोदर किंवा 48 तास नंतर अशी कंडिशन स्पष्ट करत आहे. पण मान्सून एवढा वेळ घेणार नाही, मान्सून खूप मोठ्या स्पीडने आलेला आहे. त्यामुळे मान्सून बाबतीत कोणीही निश्चिंत राहा. मान्सून पेरण्या केल्याच्या नंतर एकदा दडी मारण्याचे चान्सेस आहेत. आपण हे पुढच्या पार्टमध्ये अजूनही सविस्तररित्या सांगण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांनी फॉलोअप करा आणि पुढची माहिती देखील शेअर करण्याचा प्रयत्न.